स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
मला दर्यापूर शहराचं विकास करायचा आहे. मी विकास करायसाठी ही निवडणूक लढत आहोत. दर्यापूरमध्ये अशा भरपूर समस्या आहेत. जसं दर्यापूरमध्ये लहान मुलं, वयस्कर लोक, या लेडीज महिलांसाठी कार्यक्रम होतात मोठमोठे असे, त्याच्यामध्ये ते भवन झाला पाहिजे.
वारंवार विनंती आहे की त्यांनी नगर परिषद कार्यालयाच्या आतमध्ये येऊन थांबावं. 3 वाजता एकदा गेट बंद केल्यानंतर कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही आणि त्यांचे अर्जही स्वीकारले जाणार नाहीत.
त्याच्यानंतर दर्यापूर शहरामध्ये आमच्या दर्यापूरचे सर्व शिवसैनिक यांनी संकल्पना होती की दर्यापुरात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात यावा, तर तो पुतळा आम्ही 100% दर्यापूर शहरामध्ये पुतळा उभारून दाखवून देऊ. त्याच्यानंतर दर्यापूरमध्ये सागरोत्तर नगर, साईनगर इथं भुयारी गटार योजना राबवून पाणी जो सांडपाणी जो निघत नाही त्या सांडपाण्याची व्यवस्था भुयारी गटार योजनेच्या मार्फत करून दाखवू.
बरोबर 3 वाजता नगर परिषद गेट बंद होईल. त्यानंतर कुणालाही नगर परिषदेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. तरी सर्वांनी नोंद घ्यावी. 3 वाजल्याच्या नंतर कोणालाही प्रवेश मिळणार नाही व नामांकन पत्र स्वीकारले जाणार नाही.
भाऊ, तुम्हाला काय वाटतंय, समजा आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जे होणार आहे ते अमोरासमोरच होणार आहे, त्रिकोणी होणार आहे, काय काय कसं काय?
आम्ही विजयी होऊ एवढं आम्हाला जनता भरभरून साथ देणार, आम्हाला असा विश्वास आहे.
नाही, तुमचं जे पक्ष होता BJP मैत्री पक्ष जे तुमचं आहे ते स्वबळावर निवडणूक लढत आहे, यावर तुम्हाला काय वाटत आहे?
हरेकचं आपलं आपलं इच्छा असते. आमच्या एकनाथ साहेबांची इच्छा आहे, आनंदराव अडसूळ साहेबांची इच्छा आहे व आमचे दर्यापूर शहरातले तालुक्याचे सुनील डिके अध्यक्ष असू दे, गोपाल पाटील अरबट असू दे, गणेशराव लाजूरकर, रवींद्रजी गायगोले साहेब, रविभाऊ गणोरकर, तुषार चौधरी व अजून जे काही सुटले जे आमच्या दर्यापूर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्वांची इच्छा झाली की पण आपण पण आपलं धनुष्यबाण च्या माध्यमातून आपण निवडणूक लढू असा आम्हाला वरून आदेश आलेला आहे साहेबांचा, आम्ही तो राबवणार.
भाऊ, तुम्ही जर नगराध्यक्ष झाले तर सर्वप्रथम कोणत्या कामाला प्राथमिकता राहणार आहे तुमची?
सर्वप्रथम मी दर्यापूर शहर सुंदर व स्वच्छ करून दाखवणार व शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात लवकरात लवकर कोशिश करू आम्ही. व अजून विविध कामं आहेत, जे कामं काही नगराध्यक्ष करू शकले नाही तर ते करून दाखवू आम्ही, अशी संकल्पना आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
कोण आला रे, कोण आला? एकनाथजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की.